Hi, hello family members, and welcome back to my channel.
जय श्रीराम भावानो, तुम्ही म्हणाल चला चप्पल घालून कुठं चाललाय? सकाळ सकाळ पारी प्रेम्याने विसले येऊन मला उठेल बघा. प्रेम्या म्हटला गाडीत गॅस मारायचा आहे, चल जरा जाऊन या म्हणून. तसंच तोंडावर पाणी घेऊन मी पण गेलो. मग हे गाडीत गाणं लावलते बघा, कशी नाचालते बघा दोघं पण. विशालचा मोबाईल आयफोनला पण मागं सोडणार मोबाईल कसला आहे, टॉपचा मोबाईल आहे की नाही? हा.
You serious?
गाडीत गॅस मारून आला, मग ही मला सोडायला आली. प्रेम इथंच आमच्या घरापाशी गाणे लावत बसलेला बघा, ऑपरेटिंग करत. त्याला म्हटलो बास आता, कारण आज गावात कन्नड साहित्य संमेलन होतं, आवरून आणि तिथं जायचं होतं, म्हणून प्रेमाला बास टाटा बाय बाय केलं, जावा म्हटलं तुम्ही पण आवरा.
12 seconds later.
घरात गाडी नव्हती म्हणून श्रेयांशला फोन केलो, घ्यायला ये म्हटलो. श्रेयांश लगेच आला. श्रेयांश आणि श्रेयांश भाऊ पण आलतं. गेला आम्ही. येऊन नेऊन आणि प्रेमापाशी सोडला मला. विशालांना अजून आवरणार होतो म्हणून विशाल संगट त्या घरला गेलो. ते आवरला, मग ते आवरून इथं बघायला आला आम्ही कन्नड साहित्य संमेलन. कसा आहे, पोटपूजा ही पहिला केलीच पाहिजे. विशालनं जाऊन मग लगेच दहीपुरी आणला.
Nice.
ते खाऊन मग इथं घरापाशी आला आमच्या आणि खेळत बसला असं. आणि घरात स्प्रिंग पोटॅटो आणून आणि खाल्ला बघा. नुसतं खायचं, सुट्टी द्यायची नाही. मग विशाल म्हटला चाऱ्याच भेंडा आणायला पाहिजे. मग मी पण म्हटलो चल मी पण येतो म्हणून. मग जाताना चहा पिलाव अमृततुल्य आणि गेलाव.
डॉन कसा आहे? डॉन डॉन म्हणत्या डॉन. कसा आहे? ओनली RCB, दिल से RCB, सपाला इशे, विराट कोहली फॅन सपाला इशे.
असं कुठं फट तोडायला तिथं बघत चाललेला बघा, केवढं रानात घातलेला बघा गाडी. आणि मला इथं सोडूनच गेला यो. यो मला सोडून गेला बघा. यो कुठं होता? मग मी पण कशाला जातोय, मी पण इथं खाली बसलो सावलीला.
सावलीला येऊन बसले बघा ईशाल तिथं हाय काम करायला ईशाल.
मग हे तोडायचं मशीन then चाललेली कर काय विशाल काही येणार झालता.
ईशाल जाऊन 1.5 तास झाला बघा, अजून यायला नाही विशाल. काय करायला काय माहिती, फोन करायला फोन पण उचलना.
Emotional damage.
6.5 hours later.
विशालने यायला 2 तास लावला बघा. विशाल म्हटला तोडायला जरा वेळ लागते, चालते की म्हटलो. आणि मग घेऊन बिंडा निघाला आम्ही घराकडे. घरात आल्यावर पहिला विशालने हे बेंडा असं उतरून घेतला बघा. केवढं वजन असते बघा हे, मला तर काय उचललंच नाही आहे बेंडा. हे जे सगळं आवरूपर्यंत संध्याकाळ झाली बघा, केवढा अंधार झालता. मग जाऊन आणि आम्ही परत भेळ खाल्ला. कसा आहे टॉपचा विषय, नुसतं खायचं, सुट्टी द्यायची नाही. कार्यक्रमाला नंतर जायला येते म्हणून घरात गेला. घरात कॅरम खेळत बसला. कॅरम ते खेळावं आणि मग नंतर न विशालनं गाडी काढला आणि चला म्हटलं जाऊया कार्यक्रम बघायला. तोपर्यंत इथं डॅन्स चालू झालं.
ಕನ್ನಡಿಗ ಕನ್ನಡದ.